मित्रांनो नमस्कार. मोरया गोट फार्म मधील 35नग उस्मानाबादी शेळ्याचा पुर्ण लॉट विक्रीसाठी आहे. सर्व आपण पाहणार आहोत. किंमत आपल्याला सांगणार आहे. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. गाव बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. हे पहा, प्युअर उस्मानाबादी या 35 शेळ्या, 35नग आहेत एकूण. प्युअर उस्मानाबादी 4 महिन्याच्या आसपास गाभण आहेत सर्व. यातल्या काही शेळ्या 2 दात, काही 4 आणि काही 6 दातावर आहेत. लसीकरण झालेलं आहे. काही बिटल मेलकडून गाभण आहेत, काही उस्मानाबादी मेलकडून. एकूण 35नग. दर सांगितलेला आहे मित्रांनो 330 रुपये किलोप्रमाणे. अपेक्षित दर 330 रुपये किलोप्रमाणे. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. आपल्याला पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. मोरया गोट फार्म, गाव बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे 8262007069. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. एकूण 35 शेळ्या आहेत, क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.